नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली पंचेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे ते सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. मग तसे पुढील बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी अवकालेली चौदाशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली तीन हजार पाचशे क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकालेली सदुसष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली तीन हजार तीनशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.